म्हणजे अर्धशतकाचा काळ ओलांडूनही वर दहा वर्ष झालेली आहेत. आणि शताब्दीला नसलं तरी माझ्यासारखीला आणि माझ्या वयाच्या आसपास असणाऱ्या सगळ्यांना संस्थेचा अमृत महोत्सव अनुभवता यावा, येणार अशी एक मनामध्ये मनापासूनची इच्छा आणि आनंदाची कल्पना पण करता येते. त्या या हिरक महोत्सवी टप्प्यावर मंडळाच्या कार्यकारिणीचं आणि तुम्हा सगळ्या साहित्यप्रेमी सभासदांचं मी मनापासून अभिनंदन करते. मी बदलत्या काळाचा विचार करते तेव्हा असं वाटतं की अमृत महोत्सवाच्या वेळी किंवा शताब्दी गाठलेली असताना जेव्हा मंडळाचा इतिहास सिद्ध करण्याची वेळ येईल, आणि खरं म्हणजे जसं राजा दीक्षित म्हणाले की त्या सूचना आधी मिलिंद जोशींनी मग राजा दीक्षितांनी खुद्द आणि मीही करायचा विचार केला की या मंडळाचा इतिहास म्हणजे एक वैशिष्ट्यपूर्ण असं काळाचं दस्तावेजीकरण असणार आहे. साहित्य निर्मितीपासून साहित्य संशोधनापर्यंत विस्तारलेला जो परीघ आहे स्त्रियांच्या संबंधीच्या कामाचा, तो या संदर्भात या संस्थेच्या इतिहासातून आपल्या लक्षात येईल. तसं पाहिलं तर पन्नास साठ वर्षांपूर्वी ज्या वेळेला हे मंडळ स्थापन झालं, साठ वर्षांपूर्वी, त्यावेळेला केवळ मनोरंजन किंवा केवळ हौस म्हणून नाही झालेलं हे मंडळ. तसा एक मनोरंजनाचा, गप्पांचा एखादा क्लब असावा, एकत्र यावं आणि चहा पीत आनंदाने वेळ घालवावा अशा स्वरूपाचं नव्हतं ते. रविकिरण मंडळ एका बाजूला होतं, ते काय काम करत होतं हे या बायकांना माहीत होतं. त्याच प्रकारचं मंडळ या स्त्रियांनी स्थापन केलं. सुशिक्षित स्त्रिया, लिहित्या स्त्रिया यांना एकत्र येण्याची जी गरज होती त्याच्यातून मंडळाची स्थापना झाली. आणि हौसेपेक्षा, छंदापेक्षा, विरंगुळ्यापेक्षा अधिक अर्थपूर्ण त्याचा हेतू होता.
इकडे बघतीये ना तर हाच माझ्या डोळ्यामध्ये.
तो हेतू इतक्या मोठ्या प्रमाणात आज सफल झालेला आहे अवघ्या साठ वर्षांमध्ये. तेव्हा मंडळाची ही आजवरची वाटचाल जी आहे ती पाहताना जिथे कुठेतरी असतील पद्माताई संजीवनीबाईंना म्हणतील की अगं किती उत्तम काम करतायत या सगळ्या, मला बरं वाटतंय. आणि कदाचित शताब्दीच्या वेळेला आणखी पुढच्या पिढ्या म्हणत असतील या मागच्यांनी केवढं काम करून ठेवलंय आमच्यासाठी. तेव्हा मंडळाच्या सबंध वाटचालीचं हे चित्र डोळ्यासमोर येऊन खरंच मनापासून आनंद होतो. बायकांच्या बाबतीत खूप बोलतात, खूप एकत्र येतात आणि बायकांचं वायफळ असतं सगळं बोलणं. अशा प्रकारचे जे विनोदही बायकांच्यावरती केले जातात वारंवार, त्या सगळ्याला एक अतिशय गंभीर आणि अर्थपूर्ण उत्तर या मंडळाने दिलेलं आहे आपल्या कामामधून, असं मला आज वाटतं.
आपण सगळ्या जणी साहित्य निर्मिती करणाऱ्या बायका आहोत असं नाही, आपण साहित्यावर प्रेम करणाऱ्या बायका आहोत आणि साहित्य मनापासून आपल्या कामाचा, आपल्या ध्यासाचा भाग बनवणाऱ्या असं हे मंडळ आहे. आणि या मंडळासाठी सुरुवातीपासूनच हे जे म्हणाले तसं की कुठलाही आर्थिक अशा प्रकारचा भक्कम आधार नसताना अजूनही मंडळाची काही स्वतःची स्वतंत्र इमारत नाही, दर महिन्याला जमण्यासाठी मंडळाला जागा नाही, दरवेळेला एखादा उपक्रम करायचा तर कोणाच्या तरी मदतीच्या हाताची गरज भासते. अशा स्थितीतही साठ वर्षामध्ये इतकी मोलाची कामगिरी करून दाखवणं हे खरोखरच कौतुक वाटावं, अभिमान वाटावं अशाच प्रकारची ही गोष्ट आहे. आणि म्हणून असं वाटतं की साहित्यप्रेमी भगिनी मंडळाचा हा हिरक महोत्सवी टप्पा, साठ दिवे उजळलेले आहेत, पण प्रत्येक दिवा उजळण्यासाठी प्रत्येक वर्षाचा हे ज्यांनी ज्यांचे हात त्याला कारणीभूत झाले त्या सगळ्यांच्या विषयीची आठवण आणि कृतज्ञता आज या मंडळाच्या कार्यकारिणीच्या मनामध्ये असेल याची मला खात्री आहे. मंदाताई शेजारी बसल्या होत्या आणि त्या अगदी सुरुवातीच्या स्थापनेपासूनच्या गोष्टी सांगत होत्या. राजा दीक्षितांना आठवण झाली सुरुवातीच्या संस्थापक सदस्य बायकांच्या कवयित्रींच्या विषयीची, आणि आम्ही तरुण मुलं होतो, पण आज इथे तरुणांची संख्या कमी दिसतीये, तरुण मुलींची, पण मला असं वाटतं की पुढच्या पिढीचे संशोधक मुली चांगल्या तयार होत आहेत याविषयी मंदाताई मला शेजारी बसून म्हणाल्या. आम्ही ज्या वेळेला तरुण होतो त्यावेळेला या सगळ्या ज्या काय ज्याला म्हणू नामवंत प्रतिष्ठित अशा कवयित्री होत्या, त्यांनी अत्यंत सहजपणाने आम्हाला जवळ केलेलं होतं आणि त्यांच्या कौतुकाचा हात आमच्या पाठीवर सहजपणाने पडत होता. त्याचा आनंद घेऊनच आणि त्याच्या प्रेरणा उत्साह घेऊनच आम्ही पुढे लिहिते झालो आणि निरनिराळ्या व्यासपीठांवर गेलो. पण मला असं वाटतं की आज थोडीशी मी स्त्रियांच्या अभ्यासाच्या किती आयाम आहेत आणि कशा प्रकारे अजून काम आपल्याला करता येईल, केवढा पैस आपल्याला अभ्यासासाठी मोकळा आहे याविषयी तुमच्याशी थोडंसं बोलावं. म्हणजे स्त्रियांच्या कथा कादंबऱ्यांचा, कवितांचा, आत्मकथनांचा विचार पुष्कळ झालेला आहे. आपले हे पाचही खंड डोळ्यासमोर ठेवून सुद्धा हे सगळं मी बोलतेय असं समजा. ललित वाङ्मयाच्या वेगवेगळ्या प्रकारांमध्ये स्त्रियांनी काय सृजनात्मक योगदान दिलेलं आहे याचा विचार आपण केलेला आहे. कोणते प्रश्न, कोणते विषय स्त्रियांनी हाताळलेले आहेत, त्यांच्या अभिव्यक्तीचं स्वरूप काय आहे, त्यांची वैशिष्ट्य काय आहेत लेखनाची, या सगळ्याचा शोध घेतला गेलेला आहे. एक एक वाङ्मय प्रकार समोर ठेवून झाला आहे, एक एक कालखंड समोर ठेवून झालेला आहे. आपल्या पाच खंडांमधून तो झालेला आहे.
पण यामध्ये सुद्धा एकूण आपण आत्तापर्यंत जी स्त्रियांची निर्मिती डोळ्यासमोर ठेवली त्या निर्मितीमधलं रंजन म्हणून विरंगुळा म्हणून निर्माण झालेल्या साहित्याचं प्रमाण किती, हौस म्हणून निर्माण झालेल्या साहित्याचं प्रमाण किती आणि गांभीर्याने निर्माण झालेल्या साहित्याच्या कक्षा कोणत्या, प्रेरणा कोणत्या, बदलत्या जीवनाचं चित्र त्याच्यात कसं आणि किती उमटलेलं आहे. समाजदत्त भूमिका जी स्त्रीला मिळालेली आहे, ज्याचा उल्लेख याही दोघांनी केला की स्त्रीने काय केलं पाहिजे याच्याविषयी समाजाची म्हणजे पुरुषप्रधान समाजाची जी अपेक्षा आणि जी चौकट डोळ्यासमोर ठेवून तिच्याकडे आजवर बघितलं गेलं, त्या भूमिकेची तपासणी स्त्रीने कशी केलेली आहे आणि तिला त्याविषयी काय म्हणायचंय याच्याबद्दलचा शोध घेतला गेला पाहिजे. स्त्री म्हणून अनुभवाला येणाऱ्या वेगवेगळ्या शारीर मानस अवस्था त्याच्याविषयी अलीकडच्या गेल्या दहा पंधरा वर्षांमध्ये स्त्रिया बऱ्यापैकी लिहिल्या लिहित्या झालेल्या आहेत आणि तिच्या संबंध शरीराच्या बाबतीत वेगवेगळ्या टप्प्यांवर घडणारे बदल आहेत. निरनिराळे स्त्री विशिष्ट अनुभव घेताना तिला जे काय वाटतं आहे आणि त्याचा तिच्या मनाशी जो काय संबंध आहे त्याच्याविषयीही ती बोलते आहे. अशा स्त्रियांनी जो एक स्वतःचा शोध घेतलेला आहे, या समाजदत्त भूमिकांची मी म्हटलं तशी तपासणी केलेली आहे. या साहित्यामध्ये आणि स्त्रियांच्या साहित्याच्या मर्यादांच्या चिंता बाजूला सारून एकेकाळी आमच्या भालचंद्र फडके सरांनी चिंता आणि चिंतन साहित्याविषयीच स्त्रियांच्या हे केलेलं होतं, पण त्या मर्यादा बाजूला सारून त्या साहित्याचं सामर्थ्य आणि सौंदर्य स्त्रियांनी कसं प्रगट केलेलं आहे याचा विचार अधिक खोलात जाऊन करणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आजही मराठी लेखिकांच्या अनुभवाचा परीघ हा थोडा मर्यादित आहे हे आपल्याला मान्यच करावं लागेल की स्त्री पुरुष नातेसंबंध आणि कौटुंबिक परिसर हा मुख्यतः या लेखनाचा गाभा राहिलेला आहे स्त्रियांच्या. कमल देसाईंच्या पाठोपाठ प्रतिमा जोशी किंवा मोनिका गजेंद्रगडकर थोडे वेगळे विषय हाताळताना आज आपल्याला दिसतात. गेल्या दहा वर्षातला हा आपल्याला बदल दिसतो, पण ते अपवाद आहे. आजवर नव्वद टक्के स्त्रियांचं साहित्य हे पूर्वीच्या स्त्रियांचा वारसाच लेखनाचा पुढे नेणार, पण कसदार पद्धतीने नेणार आहे, पण ते तसं राहिलेलं आहे. पण फरक फारसा विस्तारलेला नाही. नव्या वाटा चोखाळण्यासाठी ज्या हाका आपल्याला ऐकायला पाहिजेत त्या हाका गेल्या दहा वर्षांमध्ये आपल्याला ऐकू येत आहेत आणि त्या अधिकाधिक स्पष्ट होत जाणार आहेत. त्या कुठल्या याबद्दल आता मी पुनरुक्ती करत नाही, या दोघा तिघांच्या भाषणातून तुम्ही ऐकलेल्या आहेत. त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे आणि तो परीघ वाढवला पाहिजे असं पण आज वाटतं. अगदी अपूर्वा पालकरांनीही ज्या अपेक्षा व्यक्त केल्या की या तऱ्हेचं लेखन झालं पाहिजे, तेव्हा या नव्या वाटांनी नवं लेखन झालं पाहिजे.
वेगवेगळ्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय चळवळींना स्त्री साहित्याने दिलेला प्रतिसाद हाही एक अभ्यासाचा विषय आहे. परिवर्तनवादी चळवळींशी बांधलेल्या स्त्रियांचं लेखन आणि त्यातून पुढे येणाऱ्या त्यांच्या भूमिका यांची स्वतंत्र नोंद करून पाहण्यासारखी. स्त्रियांच्या साहित्याचा शैली वैज्ञानिक अभ्यासही झाला पाहिजे. दुर्दैवाने एकविसाव्या शतकात जागतिक स्तरावर जे सगळं सांस्कृतिक सपाटीकरण चाललेलं आहे त्यात अनेक छोट्या छोट्या संस्कृती, अनेक छोट्या छोट्या भाषा मरू घातलेल्या आहेत. भाषा मरू घातल्या त्याच्या जोडीला त्याला जोडलेली संस्कृतीच असते, तीही मरते आहे. तेव्हा मराठी भाषेचं सामर्थ्य आणि सौंदर्य बायकांनी जे प्रगट केलंय पूर्वीपासून त्याची नोंद कुठे झाली आपल्याकडे? म्हणजे इरावतीबाई कर्वे मुक्ताबाई दीक्षितांना म्हणायच्या की मुक्ताबाई सारख्या तुमच्या तोंडात म्हणी वाक्प्रचार असतात, हे सोडू नका, आम्हाला ऐकायला मिळत नाहीये कुठे. त्यामुळे काही झालं की अतिशय अर्थपूर्ण म्हणी आपल्याकडे ज्या असायच्या किंवा वाक्प्रचार त्या ऐकताना इरावतीबाईंसारख्या समाजशास्त्रज्ञ असं त्यांना म्हणाल्या होत्या. तेव्हा बोलींच्या लकबी, संवादाची धाटणी बायकांनी ज्या नैसर्गिकपणे सांभाळली आणि व्यक्त केली त्याचीही नोंद कुठेतरी झाली पाहिजे. हाच धागा मला लोकसाहित्यापर्यंत पोहोचवायचा आहे. स्त्रियांच्या मौखिक साहित्याचं महत्व एकोणीसाव्या विसाव्या शतकातच खरं म्हणजे जाणकारांच्या लक्षात आलेलं होतं आणि त्या साहित्याच्या संकलन वर्गीकरणाचे प्रयत्नही सुरुवातीला झाले होते. म्हणजे त्यांनी बायकांना प्रोत्साहन दिलं होतं आणि त्यामुळे स्त्रीगीत रत्नाकर, मानसगीत सरोवर अशासारखी त्या काळी बायकांच्या तोंडी असणारी गाणी, निरनिराळ्या प्रकारच्या लयबद्ध कथा या सगळ्याची नोंद केलेली केली गेलेली होती. दत्तवामन पोतदारांनी स्त्रियांच्या तोंडच्या कहाण्यांना त्यांनी मराठीतली उपनिषद असं म्हटलेलं होतं. तेव्हा त्याकडे लक्ष आपलं वेधलं जायला पाहिजे असं मला वाटतं. दुर्गाबाई भागवतांनी इथे शास्त्रीय अभ्यासाचा लोकसाहित्याच्या पाया घातलाच, वर्गीकरणाची वेगवेगळी पद्धत त्यांनी आपल्या लक्षात आणून दिली. शास्त्रीय पाया घालून त्याच्याबरोबर सरोजिनीबाई बाबरांनी खूप मोठी संकलनं केली. पण ह्या संकलनांचा अभ्यास कुठे झाला किंवा त्याचं ललित साहित्याला पाठबळ कुठे मिळालं हा प्रश्न माझ्या पुढे येतो. म्हणजे असा की ह्या कामाचा अन्वयार्थ लावून मध्ययुगीन स्त्रीच्या जीवनाचंच दस्तावेजीकरण, ज्या काळात बाईला बोलताच येत नव्हतं, ज्या काळात तिच्यावर नुसत्या बाहेरच्या सोप्यावर येण्याची किंवा बाहेरच्या बैठकीत येण्याची सुद्धा बंदी होती तिच्यावरती आणि जी कुठलेच मोकळेपणाने व्यक्त होत नव्हती, ती सगळी व्यक्त झाली मौखिक परंपरेतून. तेव्हा तिचं जे मध्ययुगीन स्त्रीचं जीवन काय होतं याचं एक प्रकारचं डॉक्युमेंटेशन, एक प्रकारचं दस्तावेजीकरण आहे आपली मौखिक परंपरेतली स्त्रीगीतं म्हणजे.
तेव्हा या बायकांच्या ओव्यांचा किंवा स्त्रीगीतांचा अभ्यास या तऱ्हेने झाला पाहिजे असंही मला वाटतं. तारा भवाळकर, ताराबाई परांजपे, सुहासिनी इर्लेकर यांनी थोडाफार या प्रकारचा अभ्यास केलेला आहे, पण पुष्कळ गोष्टी अशा आहेत की ज्या व्हायला पाहिजे आहेत. अगदी रामायण महाभारतासारख्या कथा सुद्धा बायकांनी त्यांच्या पद्धतीने कशा वाचल्या, म्हणजे परंपरेचं स्त्रीवादी वाचन हा एक स्वतंत्र अभ्यासाचा विषय आहे असं मला वाटतं. अगदी आंबेडकर चळवळीपर्यंतचे परिणाम तुम्हाला बायकांच्या ओव्यांवर झालेले दिसतात. तेव्हा हाही एक नोंद घेण्याजोगा अभ्यास विषय आहे स्त्रियांच्या बाबतीत असं वाटतं. शिवाय स्त्रियांच्या मौखिक वाङ्मयाकडे पाहताना आपण साहित्य म्हणून तरी कुठे त्यांचा विचार केलाय, म्हणजे उगवले नारायण उगवले लाल लाल, पांघरली पिवळी शाल वर फेकला गुल्लाल, अशी एखादी प्रतिभा संपन्न ओवी तुम्हाला एखाद्या बाईच्याकडून ऐकायला मिळते. किंवा सांडली साखर मुंग्या नेतात चोरून, दुःखाला नाही कोणी सुखाला सर्वेजण, असं म्हटल्यानंतर एक जीवनाचं तत्वज्ञान तुम्हाला सहजपणाने एखादी बाई सांगताना दिसते. तेव्हा या प्रकारे त्याच्याकडे पाहिलं जाणं हेही झालेलं नाहीये. मालनगाथेसारखा अपवाद इंदिराबाईंनी निर्माण केला की त्यांनी साहित्यामध्ये ते सगळं एकत्र त्याचा एक साहित्य म्हणून विचार केला, पण त्या पलीकडे गांभीर्याने त्याचा विचार झालेला नाही. आणखी एक गोष्ट म्हणजे मिथकांची पुनर्मांडणी. या गेल्या वीस एक वर्षामध्ये सबंध भारतीय पातळीवर भारतीय मिथकांची पुनर्मांडणी ही स्त्रियांनी केलेली आहे आणि ती स्त्रीवादी दृष्टीने केलेली. स्त्री म्हणून, मी स्त्रीवादी सुद्धा म्हणत नाही, पण बाई म्हणून पाहिलं गेलेलं आहे या मिथकांमधल्या बायकांच्याकडे, की जे आजपर्यंत तसं झालेलं नव्हतं. इरावतीबाई दुर्गाबाईंच्या पावलावर पाऊल टाकून सृजनात्मक अशा पद्धतीने सुद्धा ही मांडणी झालेली आहे. आणि यशोदा म्हणजे या आपल्या प्रतिभारायांच्या द्रौपदीपासून ज्ञानही पुनर्मांडणी आहे द्रौपदीची त्यांनी केलेली. त्यामुळे नाटककारांनी बघा तिकडे ताकद ओळखून कसं केलं होतं सबंध लोकपरंपरेचं, म्हणजे हयवदन सारखं नाटक पहा, नागमंडल सारखं नाटक पहा, की तुमच्या लक्षात येते की लोकपरंपरेची ताकद आहे त्या नाटकांच्या मागे. किंवा महानोरांनी त्यांची सबंध कविता ही लोकलयीतली कविता म्हणून उचललेली आहे आणि त्या सगळ्या ग्रामीण जीवनाचं दर्शन सुखदुःखांचंही आहे आणि सौंदर्याचंही आहे, ते घडवलेलं आहे. तशी एखादी कवयित्री किंवा एखादी लेखिका ही आपल्याला अशी दिसत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ताराबाईंनी केलेला, ताराबाई भवाळकरांनी केलेला संत स्त्रियांच्या विषयीचा अभ्यास किंवा बौद्ध काळापासूनच्या स्त्रियांचा मी घेतलेला भारतीय विरागिनीमधून मागोवा किंवा ईशान्येकडच्या पूर्व बंगालच्या चंद्रावती रामायणाचा माधवी भटनी केलेला अभ्यास, ही काही उदाहरणं अपवादाची असतील, पण देशभरात अशा उत्तम स्त्री साहित्यकार आपल्या समोर आल्या की असं वाटतं की आपल्याकडे पुष्कळ काम या संदर्भात करण्यासारखं आहे. वोल्गाचं पुस्तक आहे, सीता, अहल्या, शूर्पणखा, त्राटिका यांचा नव्याने विचार आणि नव्याने मांडणी केलेली आहे. किंवा परिता मुक्तासारखी एखादी अभ्यासक मीराबाईला सांस्कृतिक आणि सामाजिक संदर्भामध्ये शोधू बघते आणि मग सिसोदिया वंशाचा तिच्याशी असलेला त्यांचा पाहण्याचा मीराबाईकडे दृष्टिकोन आणि सर्वसामान्यांमध्ये मुरलेली मीरा यांचा एक सामाजिक सांस्कृतिक अंगाने केलेला अभ्यास एखाद्या अभ्यासक स्त्री करते तेव्हा असं वाटतं की आपल्याकडच्या जनाबाई, मुक्ताबाई यांचा या प्रकारचा अभ्यास नव्या दृष्टीने, केवळ संत साहित्य आणि अध्यात्म किंवा परमार्थ या दृष्टीने नव्हे, आपण करू शकतो. साहित्यातली बदलती स्त्री प्रतिमा हा तर सातत्याने अभ्यास करण्याचा विषय आहे. आत्ताच आपण बोललो की भारतीय समाज व्यवस्थेमध्ये स्त्रियांनी जे सोसलं त्यातून स्त्रिया बदलत गेल्या, पुरुष पुरुष बदलले नाहीत असं आत्ता हे दोन्ही वक्ते म्हणाले, हे अत्यंत खरं आहे. मग ही बदलती स्त्री प्रतिमा काय आहे? म्हणजे सोसणारी स्त्री, इथपासून स्वतःचा शोध लागून उभं राहणारी स्त्री. योगायोगाने आत्ता अलीकडे मी एक माझा संशोधन प्रकल्प पुरा करते, स्त्रीलिखित समकालीन भारतीय कविता. तर त्यात ज्या कविता माझ्या हाताला लागतात त्याच्यात मला खरंच असं आश्चर्य वाटतंय की गेल्या दहा वर्षांमध्ये, दहा पंधरा वर्षांच्या कालखंडात इतक्या वेगळ्या पद्धतीने या स्त्रिया स्वतःकडे बघतायत आणि इतक्या वेगवेगळ्या तऱ्हेने जाग्या होऊन बोलायला लागलेल्या आहेत की एखादी म्हणते की मी काय जीन्स घालते तर त्याविषयी रोड साईड रोमिओची दृष्टी काय असते आणि मला काय वाटतं आहे, किंवा वसतिगृहात अनुभवलेलं मोकळेपण असतं ज्यावेळी आम्ही मुली मुलीच असतो त्यावेळेला, आणि मग आमचं हसणं असतं, आमचे वेगवेगळे विषय असतात, आणि या सगळ्याच्या नंतर जेव्हा एखादी खूप वर्षांनंतर म्हणजे हॉस्टेलचं जीवन जेवण सपक असतं असं म्हणून तक्रार करणाऱ्या मुली सुरुवातीच्या काळामध्ये, नंतर आयुष्यभर तशाच प्रकारच्या कॉमेंट्स त्यांच्या वाट्याला येतात जेव्हा त्या स्वयंपाकघरात असतात तेव्हा, आणि मग एखाद्या रात्री त्यांना आठवण येते आपल्या वसतिगृहाची आणि डोळ्यात पाणी येतं. अशा प्रकारच्या कविता जेव्हा समोर येतात तेव्हा असं वाटतं की काय ह्या स्त्रियांनी जे भोगलेलं आहे, जे अनुभवलेलं आहे, ते सगळं अतिशय छोट्या छोट्या गोष्टीतून त्या व्यक्त करतायत. आणि त्यातही ती जीन्स घालणारी मुलगी म्हणते की मी घालते याचं कारण तो मला ते मला माझ्या व्यक्तिमत्वाचा चा उद्गार वाटतो आणि मतभेदाचाही <laughs> मतभेद प्रकट करण्याचं एक साधन आहे मला वाटतं. तेव्हा मला असं वाटतं की हां, हे हे या मुलींचं जे आहे हे ऐकलं पाहिजे, हे कळलं पाहिजे आपल्याला. मी फक्त तुम्हाला अगदी मला मोह आवरत नाही म्हणून आणि मी बोल अगदी दोनच मिनिटात माझं बोलणं संपवणार आहे. एक तमिळ मुलगी आहे सुकीर्त राणी, तिची तिची कविता आहे, दलित कवयित्री आहे. पण ती सुरुवातीला म्हणते की ऊन नव्हतं त्या दिवशी आणि पाऊसही नव्हता, आभाळ फिकट मलूल होत चाललेला, गोवऱ्यांसाठी शेणगोळा भिंतीवर फेकावा तसं आपलं दुःख गोळा करून दूर फेकणाऱ्या बाईच्या मनासारखं. गोवऱ्यांसाठी शेणगोळा भिंतीवर फेकावा तसं आपलं दुःख गोळा करून दूर फेकणाऱ्या बाईच्या मनासारखं. बरसून गेल्यावर पावसाचं काय होतं? माझ्या धाकट्या भावाने विचारलं मला. पाऊस नंतर असतो पाऊसच, आणि असतो पाणी, असतो जीवन. उमलल्यानंतर फुलाचं काय होतं? काही वेळा चक्रमच होतात माणसं. मी पाहत राहिले नुसती भावाच्या तोंडाकडे, पण मग म्हटलं उमलल्यानंतर फूल फळ होतं, पिकत जातं आणि नंतर बीज होऊन जातं. झाड होऊन जाणं कोणत्या बीजाला आवडणार नाही? अचानक मग त्याचा प्रश्न आला, तुझ्यानंतर तू कोण होशील? कुंदकळ्यांसारखे शुभ्र दात दाखवत मी मोठ्याने हसले आणि म्हणाले, माझ्यानंतर काहीच नाही, कारण माझ्या लाडक्या कंदुराया, अरे मी तर आधीच मुळाक्षरांमधून आले आहे, आधीच. अशी एखादी कविता समोर येते तेव्हा असं वाटतं की आज या स्त्रिया ज्या प्रकारे व्यक्त होत आहेत त्या त्या प्रकाराने ही बदलत जाणारी जी प्रतिमा आहे ही फार वेगाने, फार अल्पावधीत बदललेली प्रतिमा आहे. त्यामुळे तिचा विचार, तिचा अभ्यासही झाला पाहिजे. आणि पुन्हा मला असं वाटतं की ह्या सगळ्या ज्या भारतभरच्या निरनिराळ्या कथाकार असतील, कविता लिहिणाऱ्या असतील, म्हणजे नवनीता देवसेन असतील, तेजी ग्रोवर असतील, इम्तियाज धारकर असतील, प्रियदर्शिनी असतील, कुट्टी रेवती असेल, मल्लिका सेनगुप्ता असेल, कितीतरी भारतीय पातळीवर लिहिणाऱ्या या बायका आहेत.
बाबुशा कोहली आहे, अतिशय सुंदर तिचा कविता संग्रह अलीकडे मराठीत पण आलेला आहे, गगन गेलाय. तेव्हा या अगदी आज ताजेपणाने लिहिणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत त्या काय लिहित आहेत हे समजून घेणं आणि म्हणून मग जागतिक पातळीवर हा विचार करण्याचा वेळेलाच हा समकालीन भारतीय स्त्रियाही काय लिहित आहेत याचा विचार करता येईल. वेगवेगळ्या प्रकारचे एका एक एक वाङ्मय प्रकार घेऊन सुद्धा करायला हरकत नाही, पण ह्या आपल्या डोळ्यासमोर येऊ येऊ शकतात. या नव्या लेखिका नव्या एक नवं सांस्कृतिक रचित निर्माण करतायत असं आपल्याला दिसेल. स्वत्वाची ओळख हा त्यांच्या लेखनाचा आहे मूलाधार. टोकाच्या शारीरिक अनुभवांना त्यांनी उद्गार दिलेला आहे, तेही करून पाहिले, पण जसं आपल्या संत कवयित्रींनी पूर्वी करून पाहिलेलं आहे, पण तो निर्वाणीचा उच्चार आहे आणि त्यानंतर त्याही पलीकडे जाण्याचा प्रयत्नही अनेक जणींनी केलेला आहे. तरी सुद्धा असं दिसतं की सखोल आध्यात्मिक अनुभव व्यक्त करणारी एखादी लेखिका किंवा कवयित्री किंवा आर्थिक राजकीय उलथापालथीत वर खाली होणाऱ्या जशा अनेक कादंबऱ्या आपल्याकडे आजपर्यंत आलेल्या आहेत उत्तम, तसे अनुभव स्त्रियांच्या मधून येताना आपल्याला दिसत नाही, त्यामुळे तेही आपल्या समोर नाही आहे असं आपल्याला दिसेल. पण मला असं वाटतं की हे सगळं पाहताना ही नवी स्त्री प्रतिमा समोर आणणं हाही एक अभ्यासाचा विषय. मी अधिक बोलत नाही आज, आता आपला पुष्कळच वेळ झाला आहे आणि पुढच्या कार्यक्रम संपण्याची वेळ खरं म्हणजे आता आलेली आहे. तेव्हा मला असं वाटतं की हा सगळी सभोवतालची जी परिस्थिती आहे ती अत्यंत संवेदनशीलतेने भूकंप मापक यंत्रासारखी टिपण्याचं सामर्थ्य खरं म्हणजे सृजनशील लेखिकांच्या मध्ये, कवयित्रींच्या मध्ये आज आहे. ते त्या ताकदीने व्यक्त होत राहणं याची गरज आहे. ती निरनिराळ्या प्रकारांनी आहे. त्याचं स्वागत करणारं व्यासपीठ इथे साहित्यप्रेमी भगिनी मंडळासारखं या संस्थेसारखं तुम्हाला मिळालेलं आहे. तेव्हा मला असं वाटतं की मुळं उखडली जाण्याची प्रक्रिया इतक्या वेगाने सगळ्या ठिकाणी होत असताना निरनिराळ्या कारणांनी माणसाची आणि सामान्य माणसाच्या जीवनात ही जी खूप मोठी विराट उलथापालथ सुरू झालेली आहे तिची दखल माणूस म्हणून घेतली जाणं आवश्यक आहे. बाई माणूस म्हणून आपण तर घेत आलेलो आहोत, तीही घेतली जाणं आवश्यक आहे. तेव्हा ते शक्य करण्यासाठी मदतीचा हात या संस्थेच्या रूपाने तुमच्या पुढे आलेला आहे. तुमच्या कामाची दखल घेऊन अनेकांच्या मदतीचे हात असेच पुढे येत राहणार आहेत. तेव्हा आजचं हे व्यासपीठ एका नव्या वैचारिक पुढे जाणाऱ्या पावलासाठी उपयोगी ठरावं अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि सुतीर्थ राणीची आणखी एक कविता शेवट तुमच्या समोर ठेवून माझं भाषण संपवते, कारण ती आपल्या सगळ्यांचं म्हणणं व्यक्त करणारी कविता आहे.
सृष्टीचं उगमस्थान असं तिच्या कवितेचं नाव आहे. तुम्ही मला जिवंत गाडून पहा, मी हिरवगार कुरण होईन. तुम्ही मला जिवंत गाडून पहा, मी हिरवगार कुरण होईन आणि होईन दूरवर फैलावलेली सुपीक जमीन. तुम्ही मला जाळून टाकू शकाल तर मी होईन तेजाळ झगझगीत पक्षी आणि विशाल अवकाशात उडत राहीन. तुम्ही फिरवाल कदाचित जादूची कांडी आणि मला बाटलीतल्या जिनीसारखं बंद कराल, पण मी निसटून जाईन वाफ होऊन किंवा पाऱ्यासारखे आणि आभाळा एवढी उंच ताठ उभी राहीन. तुम्ही मला वाऱ्यात मिसळून द्याल जसं पाणी मिसळतं पाण्यात, तरी सर्व दिशांनी वाऱ्याची झुळूक होऊन मी येईन. तुम्ही चौकटीत टाकाल मला चित्रासारखं आणि टांगून ठेवू पाहाल तुमच्या भिंतींवर, पण अचानक येणाऱ्या पूर भरतीसारखी मी तुम्हाला मागे टाकून वाहत जाईन. मी माझी होईन, मी माझी होईन, होईल जमीन, आग, आभाळ, वारा, पाणी. तुम्ही जितकं रोखाल मला तितकी मी ओलांडून जाईन. साऱ्या सृष्टीचं मी उगमस्थान होईन.
टाळ्यांचा कडकडाट थांबत नाहीये. खरोखर थांबू नये असं वाटणारं अभ्यासू आणि रसाळ विवेचन केलं. सगळ्या मान्यवर वक्त्यांचे मना.